Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. निद्रिस्त सरकारला जागे करण्यासाठी कुमारी प्रियंका जोशी यांच्या नेतृत्वात नवरात्रीत शेतकरी दुर्गा वीस किलोमीटर पायी तहसील कार्यालयावर ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी धडकल्या. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. साक्री नवरात्रीत शेतकरी दुर्गा सरकारविरोधात आक्रमण. साक्री तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, युवा सेनेचे आंदोलन. साक्री तालुक्यामध्ये काटवान परिसरामध्ये अति अतिवृष्टी नुकसान झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी सरकारविरोधात आंदोलन करण्यात आले. तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आले. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी पाऊस तर जास्त प्रमाणात झाला आहे. जास्त पाऊस पडल्याने शे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले आहेत. यावर्षी शेतकऱ्यांच्या पेरणीचे पैसे सुद्धा निघणार नाहीत अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. थोडा पाऊस होता त्यावेळेस पंचनामे करण्यास टाळाटाळ केली. आता पावसाने इतका थैमान घातला आहे की येणारी सर्व पिके पाण्याखाली गेली आहेत. ज्यावेळेस शेतात पाणी होतं त्यावेळेस पंचनामे टाळाटाळ करून शेतकऱ्याची घोर निराशा करण्यात आली आहे. साक्री तालुका असो की धुळे जिल्हा असो, सर्व राजकीय पक्ष असो की शेतकरी, सर्वांनी निवेदन दिले आहेत. परंतु या कुंभकर्ण सरकारने जाग का येत नाही. काठवण परिसरात साक्री तालुका शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम केले आहे. सर्व परिस्थिती पाहून युवा सेनेने साक्री तहसील कार्यालय या ठिकाणी आंदोलन केले आहे व नवरात्रीमध्ये शेतकरी महिला, दुर्गा महिला शासनाच्या विरोधात आंदोलन करून घोषणाबाजी केल्या आहेत. दुष्काळ जाहीर करा नाहीतर खुर्च्या खाली करा, ओला दुष्काळ जाहीर करा नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा विविध घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
महाराष्ट्रभर नवदुर्गांचा जागर केला जातोय, दांडिया खेळल्या जात आहेत, पण महाराष्ट्रातल्या बांधावर राब राब राबणाऱ्या दुर्गा मात्र दुर्दैवाने तहसील कार्यालयावर ओला दुष्काळ जाहीर करा हे निवेदन देण्यासाठी पायी वीस किलोमीटरचा अंतर पार करून भर उन्हात तहसील कार्यालयात पोहोचले आहेत. महाराष्ट्रात शेतकऱ्याची अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात बांधावर शेतकऱ्याच्या पोहोचलं पाहिजे, तर ते दिल्लीत पक्षाची स्वतःच्या गटाची चिंता करतायत. देशाचे पंतप्रधान चित्याचा फोटो काढताय, पण चिता आणि चिंता या संघर्षात महाराष्ट्राच्या बांधा बांधावर शेतकऱ्यांच्या चिता जळतायत, याच्याकडे त्यांचं दुर्दैवानं दुर्लक्ष करतायत, त्यांचं लक्ष नाहीये. त्यांनी पॅकेज शेतकऱ्याला जाहीर केलं हो, परंतु खात्यावर अजून पत्ता एक रुपया सुद्धा पडलेला नाहीये.
पंचनामे जाहीरच झाले नाही तर त्यांनी मदत जाहीर कशी केली हाच प्रश्न आहे. एक दोन अधिकारी एक दोन शेतात बांधावर पोहोचले, परंतु दुसऱ्या दिवशी कुठे अदृश्य झाले कळालंच नाही. शेतकऱ्यांचे अजून अजूनही धड पंचनामे सुद्धा झालेले नाहीयेत. हिवाळा लागण्याचा तोल आला, अजूनही शेतकऱ्याच्या बांधावर शेतामध्ये पाणी आहे, चिखल आहे, उभं पीक सडत आहे. सरकारला मात्र शेतकऱ्याशी काही देणं देणं नाहीये. आज या महिला वीस किलोमीटर विटाईपासून बेल, नांदवण, भांडणा असा अंतर पार करून तहसील कार्यालयावर निवेदन द्यायला पोहोचल्या आहेत. आम्ही शेतकरी महिला रणरागिणी आहोत. आम्ही रडू शकतो तर रडवूही शकतो. आज फक्त निवेदन देणार आहोत. जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर यांच्या सकट अजून दुप्पटच्या महिला तहसील कार्यालयात उपोषणाला बसू आणि मग शेतकरी महिलांच्या आरोग्याची जर काही हेळसांड झाली, त्रास झाला तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.